वेगवान आढावा घेऊया टॉप ट्वेंटी फाय मध्ये. हिंदी सक्ती विरोधात मनसेकडून dadar च्या shivaji park परिसरामध्ये बॅनरबाजी. राज्यात परप्रांतीयांना मराठी सक्ती करण्याएवढी शासनाकडून मराठी माणसांनाच सक्ती केली, बॅनरवर आशय. ठाण्याच्या tembhinaka परिसरामध्ये thackeray ना डिवचणारे banner, come on save me असं म्हणाले असते तर shinde मदतीला आले असते, बॅनरवर लिहिलेल्या आशयावरून thackeray वर खोचक टीका. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांआधी dahisar मध्ये thackeray च्या सेनेला मोठं खिंडार. thackeray च्या शाखाप्रमुख उपशाखा प्रमुखांसह अनेकांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. sindhudurgच्या amboli ghat मध्ये मोठी वाहतूक कोंडी. रविवारमुळे पर्यटक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडण्यामुळे वाहतूक कोंडी. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.